पहिल्यांदा माझ्या हातून छान असे डोसे बनले. तर हे बॅटर जे आहे ना खूप मस्त झालं, असं एकदम दिसत असेल तुम्हाला की
कामे केले आम्ही, म्हणजे आता याच्यातलं खाऊन खाऊन संपवलं. आता हे यांचा तीन डब्यांचा टर्न आहे, कारण ना हे सगळे स्वच्छ करायचे, उन्हात वाळवायचे.
हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, वातावरण बघू शकता, चार दिवस झाले कंटिन्यू पाऊस सुरू आहे. आज सकाळी थोडासा उगवला, म्हणजे उघडला, पण ना परत ते चालूच आहे, रिमझिम रिमझिम अंगणावरून समजत असेल. आणि वातावरण तिकडे ढगाळच आहे, म्हणजे पाऊस दिवसभर आजही राहील. कपडे बाहेर टाकायचं काहीच चान्स नाही आहे. पूर्ण वातावरण जे आहे ना ते ढगाळ आहे. आणि तुम्हाला दाखवते मी की बॅटर काल डोसे बनवले होते संध्याकाळी. काल थोडीशी मी पण सुट्टी घेतली, म्हटलं पाऊस आहे, आपणही छान मस्त फॅमिलीसोबत एन्जॉय करू, कारण दादासुद्धा घरी होते. तर थोडीशी सुट्टी घेतली आणि ती बॅटर दाखवते मी तुम्हाला किती छान झालेलं आहे. तर हे बॅटर जे आहे ना खूप मस्त झालं, असं एकदम दिसत असेल तुम्हाला की असं खूप छान फुगलेलं आहे. तर आता याच्या बनवणार आहे अप्पे, कारण हे होतं डोस्यासाठी, कारण डोसे खाऊन खाऊन आम्ही मस्त झालो बोर. काल खूप डोसे खाल्ले. चटणी आहे थोडीशी शिल्लक, डोसेसुद्धा आहे. दाखवते तुम्हाला डोसे पण कसे बनले होते. पहिल्यांदा माझ्या हातून छान असे डोसे बनले. आता हे आम्ही गरम करतो, मुलांना नाही देणार, मुलांना छान असे गरम गरम अप्पे बनवते. पण असे छान डोसे जे आहेत ते बनले होते. आता हे फोल्ड केलेले आहे आणि कडक होते, त्याच्यामुळे ते आता वातड झाले फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे, नाहीतर मस्त बनले होते एकदम. दोन्ही ताव्यावर छान बनले होते, म्हणजे एक नॉनस्टिकचा आणि आपला जो रेग्युलर पोळ्यांचा तावा आहे ना लोखंडाचा, त्याच्यावर पण खूप छान बनले होते. चार शिल्लक होते. आता चटणी आहे त्याला गरम करून खाते, पण आता मुलांसाठी ना याच्यात परत अप्पे बनवते लवकर.
तर कधी कधी ना मी असे वेगळ्या प्रकारचे अप्पे बनवून बघते, जसं की इन्स्टंट रवा अप्पे वगैरे जेव्हा बनवते ना त्याला जास्त चव यावी म्हणून मग अशा प्रकारे फोडणी देते. जिरा, मोहरी, कढीपत्ता, छान दोन चार मिरच्या असं टाकून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही शिमला मिरची अवेलेबल होती म्हणून ती पण याच्यात ॲड केली. कांदा पण टाकलेला आहे, आपली हिरवी मिरची साधीवाली, आणि त्यानंतर टमाटरसुद्धा असं फोडणीमध्ये छान त्याचा जो कच्चटपणा असतो ना तो तेवढा जाऊ द्यायचा. आणि त्यानंतरनं हे जे काही मिश्रण आहे ते आपल्या बॅटरमध्ये मिक्स करायचं. जे आता बनवलेला आहे मी तडका, तो असा सिम्पलसा तडका आहे, पण इतकं छान टेस्ट येते ना एकदम, म्हणजे खाताना एकदम तो कचकच असं वाजत नाही, चावत नाही. आणि मग मुलंसुद्धा आवडीने खाऊन घेते, कारण हे सगळं तडका दिल्यामुळे फ्लेवरफुल तर बनते, सोबतच जे काही असं कच्चटपणा जो येतो ना, मग मुलं असं साईडला वगैरे खाऊन बाजूला करते, तर तसंसुद्धा होत नाही. म्हणजे खाण्यामध्ये ते डायरेक्टली चाललं जाते, म्हणजे नरम पडते एका अर्थाने ते सांगायला झालं तर. तर असं नक्की तुम्ही ट्राय करा. म्हणजे मुलं जर तुमचे वेगळे वेगळे असे काही काढत असेल व्हेजिटेबल्स वगैरे किंवा कांदे टमाटर असे खात नसेल ना, तर मग अशा पद्धतीने त्यांना याच्यामध्ये दिले तर ते छान मस्त आस्वाद घेऊ शकते त्याचा आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. आणि नेहमीच मी जे काही इडलीचं वगैरे बॅटर उरते ना त्याच्यापासून असे अप्पे तयार करते, कारण सारख्या इडल्या किंवा सारखं डोसे तर फर्स्ट टाईमच केले, पण सारखं एकच कुठलंही जे बनवतो ना आपण तांदळाचं ते सारखं एकच खाऊशा नाही वाटत. म्हणजे काहीतरी सकाळी वेगळं दुपारी वेगळं असं पाहिजेच. त्याच्यामुळे मग एकाच सारांपासून मी असे व्हेरायटी ऑफ फूड जो म्हणतो ना आपण ते तयार करत असते आणि त्याचा आस्वादसुद्धा मुलांना वेगवेगळ्या प्रकारे घेता येते. याचा उत्तप्पा पण छान होतो. म्हणजे आपण जे काही फोडणी दिल्या आहे ना कांदे टमाटर वगैरे ते न टाकता किंवा तसं टाकून जरी केलं तरी पण उत्तप्पा हा बनतो. कारण उत्तप्पा जर बनवायचा म्हटलं तर वरून आपल्याला पूर्ण गार्निशिंग करावं लागते, पण या पद्धतीचं या बॅटरचं नुसतं डो ढोस्यासारखं डोस्यासारखं पातळ न टाकता ते जर जाड जाड थोडंसं कमी साईजमध्ये जर बनवलं तर त्याचा जो काही टेस्ट आहे तो उत्तप्पाचा टेस्टसारखंच येतो. तर कधीतरी मी ते रेसिपीसुद्धा शेअर करेल. तर इथे बघू शकता आपले किती छान असे अप्पे जे आहे ते रेडी झाले आणि जसे पॅनमधून ताटामध्ये टाकले ना एक पण न चिकटता न चिपकता ते डायरेक्ट ताटामध्ये आले. तर चला आता देऊया आपण सगळ्या आपल्या घरातल्या मंडळींना. आणि पाऊस असला ना बाहेर की असं काहीतरी वेगळं वेगळं गरमागरम खावंसं वाटते. नुसतं भाजी पोळी वरण भात हे तर आपण बाराही महिने चालूच असते.
कुठे ठेवू पाय? पाय ठेवू वरती.
सर्कस करू नका रे.
पाय.
त्यांना बाहेर पाऊस असल्यामुळे सतत मुलांना पण सुट्ट्या आल्याच होत्या. आता व्लॉग थोडासा तुम्हाला लेट येत आहे, अलर्ट हटलेला आहे, म्हणजे ऑरेंज अलर्टच आहे सध्या तरी, पण पूर परिस्थिती जी आहे ती गेली. पण मुलं ना असे मग घरामध्ये गोंधळ त्यांचा सुरू आहे. तर ना ताईंनो, आज मी दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करत आहे. बघू शकता तुम्ही पाऊस पाऊस काही थांबायचं काम नाही. छान गाड्यांना कव्हर आहे त्याच्यामुळे मस्त मजा आहे गाड्यांची. नाहीतर दिवसभर रात्रभर ओलही ओल्या, चोवीस तास पाऊस चालू आहे. आणि ऑरेंज अलर्ट तर होता, पण आज स्कूल होती, आज बुधवार आहे ना, तर आज शाळा होती. मी तुला आणायला गेली तेव्हा कसं ओलं झालं मी तू आपण
खूपच जास्त.
खूप ओलं झालो. आणि रिदूला ठेवलं होतं पाळण्यात, साईडच्या मुलीला सांगितलं की बघशील म्हणून थोडा वेळ, तर <laughs> असं केलं आज मॅनेज, कारण दादा लटकले ड्युटीवरच गेले साडेआठ वाजता.
साडेआठ नऊ वाजच्या दरम्यान गेले आणि मग तिकडेच लटकले, जेवायला सुद्धा आले नाही. तर इकडे बघा आमचे रिदू आत्ता झोपेतून उठला. थंडीची मस्त त्याने झोप एन्जॉय केली दोन वाजतापासून. आत्ता साडेपाच वाजत आहे, आत्ता उठला. आणि ना एकही काम करावं असं वाटत नाही.
नाही, साडेपाच वाजून झाली, आता सहा वाजत आहे.
मस्त असं वाटत आहे की पावसामध्ये छत्री घेऊन फिरावं, पण शक्य नाही आता, आपलं बालपण तर गेलं. इथे बघू शकता तुम्ही, इतका पाऊस येत आहे, कंटिन्यू पाऊस पाऊस है ना, सगळं धुवून गेलं.
हो मम्मी, इतका पाऊस आला का अजून बंद नाही होत, रेनकोट उला.
आणि हे जे आहे ना गार्डन, याच्या आतमध्ये पूर्ण पाणी जमा आहे, खूप जमा आहे. जवळून जर बघायला गेलं ना तर खूप जमा आहे, इथून तेवढं दिसणार नाही ते, पण है ना खेकडे खूप आहे त्याच्यामध्ये, साप, विंचू.
हो, पण खेकडा भी बहुत सारे मिले खेकडे. रिजवान दादाला मारले, रिजवान दादाला मारले.
आणि पावसाचं थैमान बघू शकता, काही थांबायचं काम नाही. चार पाच दिवस झाले आता कंटिन्यू. रिद्धू तुला काय पाहिजे? काय ते काय ते काय <laughs> दादा देऊन दे, दे दादा देऊन दे. तो काहीच नाही करत, बघायचं काम करणं, तो काही चॅनल नाही बदलत आहे ना. रिदू, रिदू तुला काय पाहिजे पिल्लू? मॅगी पाहिजे? काय पाहिजे रिदू, काय पाहिजे? त्याला कसं रागवते ए. तर पाऊस आहे म्हटलं तर चला मुलांना छान मस्त गरम गरम आज मॅगी बनवून दिली. प्लेन मॅगी बनवली, कांदे टमाटरवाली आवडते स्मितूला, पण रिदूला पण आवडते. पण म्हटलं चला जास्त काही तामझाम करत नाही, कापत बसा हे करा, कुठं आपल्याला पण थोडंसं वाटते ना काहीतरी आराम भेटला पाहिजे. आणि ना हे डबे बघू शकता तुम्ही, पूर्ण रिकामे केले आम्ही, म्हणजे आता याच्यातलं खाऊन खाऊन संपवलं. आता हे यांचा तीन डब्यांचा टर्न आहे, कारण ना हे सगळे स्वच्छ करायचे, उन्हात वाळवायची वाट पाहत आहे आणि नंतर त्याच्यामध्ये फ्रेशवाला भरते, कारण नरम पडते त्याच्यातच त्याच्यात वरच्यावर भरत गेलं तर. म्हणून मी वाट पाहत आहे. पण पाच दिवस झाले, म्हणजे एक हप्ता होत आला, ऊन अजिबात नाही, सूर्य आम्ही बघितलाच नाही. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे पावसाची कमेंट करून नक्की सांगा. आणि ना आपण खूप चांगलं की आपल्याला एवढं छत आहे, जरी असं आहे तरी पण छत आहे. आवाज येत असेल तुम्हाला पावसाचा. आणि छान असं क्वार्टर आहे. पण जे लोक जसं फुटपाथवर वगैरे राहतात, कुठे झोपड्या वगैरे बांधून राहते, त्यांचे काय हाल असेल. म्हणजे आपल्याला थोडंसं गळलं इकडे तिकडे पाऊस पाणी असं पायाला वगैरे लागलं किचकिच तर किती ग हे वाटते ना खराब एकदम. आणि त्या लोकांची काय अवस्था असेल. आमचं ना दोघांचं काल ह्या गोष्टीवर डिस्कशन झालं, म्हटलं बापरे किती हाल असेल. तर मग असं करता करताना दादानी त्यांचा एक किस्सा सांगितला. तर सांगते मी थोड्या वेळाने, पहिले मुलांना मॅगी खाऊ घालते आणि त्याच्यानंतर तो त्यांचा जो काही किस्सा आहे तो मी तुम्हाला ऐकवते. तर प्लेन मॅगी बनवली म्हणजे मुलं कसे आहे ना फटाफट फिनिशसुद्धा करतात आणि मग कसं जास्त त्यांना ओव्हरलोडही होत नाही, कारण मग नळाची वेळ असते आणि गडबडीची वेळ असते, तर मला खाऊ घालावं लागत नाही त्यांना, ते स्वतःच्या हाताने खाऊन घेतात. रिदू रिदूला थोडंसं लक्ष द्यावं लागते, कारण तो इकडे तिकडे पाडणं जास्तीचं असते त्याचं, खातो तो व्यवस्थित पण ते सांडवणं वगैरे असतेच मुलांचं. आता तो एकदम छोटा आहे आणि त्याची इनिशियल स्टेज आहे की ते हाताने खायचं त्याचं आणि मग ते अर्धं इकडे जायचं अर्धं तिकडे, ते ते चालायचंच आता, कारण त्याला सवय जशी लावत आहेत त्याच्यानुसार मग त्याचं होतेच ते इकडे तिकडे.
Smitu काढ ना पटकन बुक्स काढ तुझे, दाखव काय काय शिकवलं आज, काय शिकवलं? हां
हे पण मला फाईव्ह आउट ऑफ फाईव्ह मिळाले.
कुठे आहे
हे पाहिजे इथं फाईव्ह आउट ऑफ फाईव्ह मिळाले.
तुला आले सगळे स्पेलिंग?
हो
व्हेरी गुड पण भेटलं.
हो.
अरे वा, कसं विचारलं टीचरनी?
मॅमने असं विचारलं की कौन की स्पेलिंग लिखो, टाइम की स्पेलिंग लिखो, केक की स्पेलिंग लिखो, स्लाइड की स्पेलिंग लिखो, नोज की स्पेलिंग लिखो,
हां, स्पीक लाउडली.
कौन की स्पेलिंग लिखो, टाइम की स्पेलिंग लिखो, केक की स्पेलिंग लिखो, स्लाइड की स्पेलिंग लिखो, नोज की स्पेलिंग लिखो.
हाँ हम्म फिर मेरे को भी बताओ, आप आप मुझे बताओ.
कौन की स्पेलिंग सी ओ यानी कौन, आणि टाइम की और टाइम की स्पेलिंग है T I M E time, और केक की स्पेलिंग है C A K E cake, और स्लाइड की स्पेलिंग है S L I D E slide, और नोज की स्पेलिंग है N O S E nose.
हम्म हम्म good, very good. तू तो ब्रिलियंट हो गया मित्तू. यस, अभी होमवर्क क्या है?
ये फाइव बार लिखना है.
हे बघ, हे किती छान लिहिली मी तू स्पेलिंग, तू सगळ्या गोष्टी छान लिहिल्या, पण इथं नाही छान छान लिहिलं. बघ कसं तसे इकडे इकडे हँडरायटिंग अशी इकडे तिकडे गेली आहे तुझी.
हे यम वे हा यम वे.
हम्म, हे क्यूबची स्पेलिंग you कसा लिहिला, व्यवस्थित कर. हां, राईट प्रॉपरली.
ठीक आहे. आता हे पहिले वाले.
स्मितूचा छान असा अभ्यास वगैरे घेतला. त्यानंतर हे खूप उशिरा ड्युटीवरून आले, मग जेवणं खावणं असं तसं ह्या गोष्टी मग खूप लेट लेट झाल्या सगळ्या. आणि त्यानंतर मग Smitu आज स्कूलमध्ये गेल्यावर आंघोळ वगैरे व्हायची आहे, म्हटलं चला कूलरची थोडीशी आपण साफसफाई करून घेऊ, म्हणजेच तो काढून घेऊ, कारण हेच जे काही कामं असते ना ते आंघोळीच्या आधी झालेले बरे. त्याच्याचमुळे आज मी स्वतःचं आवरलं नाही, तसंही पावसामुळे थोडासा वेळ होतेच. तर म्हटलं चला आता पटकन हे जे आहे उघाड वाटली ती थोडीशी, म्हणून म्हटलं चला पटकन काढून घेऊ.
कारण आता ना खूप थंडी वाजायला लागते आणि कूलरची जी काही आवश्यकता आहे ती आता सध्या नाही आहे, पुढच्या उन्हाळ्यापर्यंत तरी, म्हणजे होळीपर्यंत आता कूलरची अजिबात आवश्यकता नाही आहे. आणि मधातच ठेवलं ना तर थोडंसं स्पेस वापरायला कमी जातो. आणि नंतर दाखवतेच मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला की स्पेस किती जास्त दिसायला लागतो कूलर एका साईडला ठेवल्यावर. आमच्या घरातनं कुठलीही गोष्ट असो, कुठलीही म्हणजे कामाची, साफसफाईची, तर आम्ही दोघंही वाटून ते कामं करत असतो. तर व्हिडिओमधून तुम्हाला कळतच असेल, कुठलंही असो, उन्हाळी वाळवण जरी असेल ना तरी पण यांच्या मदतीनेच ते सगळ्या गोष्टी मी पार पाडते. कारण माझ्यासोबत मदतीला दुसरं कोणीच येत नाही, ना गावाकडून कोणी येत ना कुठूनच. त्याच्यामुळे मग आमचं दोघांचं असं पार्टेशन होते, म्हणजे अर्धं अर्धं काम वाटून घ्यायचं आणि मग ते व्यवस्थित पार पाडायचं. तसंच इथे पण चाललेलं आहे. यांनी कूलर वगैरे उचलला आणि कूलर जेव्हा आपण ठेवतो ना त्या जागेवर खूप असं पाण्यामुळे किंवा मग ते सतत सतत वापरत राहतो आणि ते दुर्लक्ष असते, असं भिंतींवर वगैरे खूप जमा राहते, जे काही धूळ वगैरे असते, जाळके वगैरे असते, तर ते आंघोळीच्या आधी साफ केलं की चांगलं वाटते. बाकी आपली घरातली जर साफसफाई करायला गेलं, डस्टिंग वगैरे, तेवढं काही राहत नाही. पण इथे ना माशा, माकोडे, किडे किंवा मग मुंग्यांनी जे काही आता दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, मी झा आतमधून झाडत आहे तर इथे झाडके वगैरे आहे. सोबतच खाली खूप सारी रेतीचा जो थर असतो ना तो मुंग्यांनी करून ठेवलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आंघोळीच्या आधी बऱ्या वाटते म्हणून मग आता क्लिनिंगला घेतलेला आहे. आणि ना तुम्हाला कालचा एक किस्सा सांगायचा राहिलेला होता, तर तो दादांचा, तर मातीचं घर होतं. मी जेव्हा लग्न करून आली तेव्हा बऱ्यापैकी चांगलं होतं, त्याच्या आधी त्यांच्या बालपणीतला तो किस्सा होता. तर मातीचं घर असल्यामुळे ते पूर्ण सारवणीचं असते ना, तर ते पूर्ण पायाला चिपकून यायचं आणि मग ते पोते वगैरे ठेवायचे. अशा काहीशा सिच्युएशन होत्या तेव्हा. तर बऱ्याचशा ज्या गोष्टी आहे ना त्या एक्सप्लेन करून सांगता येत नाही अशा आहे. आणि ना आता क्लिनिंगला घेतला आणि तुम्हाला विचार पडला असेल की एक सरळ सरळ स्टँड वगैरे येते, पण आम्ही इथे आलो तेव्हा कोविड होता. लग्नाला तीन वर्ष आम्ही झाले तेव्हा नागपूरमध्ये होतो. नागपूरमध्ये नवीन घराचं बांधकाम होतं त्यांच्या, जिथे रेंटला राहायचो, तर तिथे विटा वगैरे बऱ्याचशा पडलेल्या होत्या. त्या विटांवर हे कूलर होतं दोन वर्ष. त्यानंतर चौथ्या वर्षी आम्ही लग्नाच्या इथे आलो आणि कोरोना असल्यामुळे सगळे दुकानं वगैरे बघा लॉकडाऊन लागलेलं होतं. आणि लॉकडाऊनच्या काळात ना इथेच असं समोर पडलेलं हे जे आहे ना लाकूड आणि ते स्टँड जो ड्रम दिसत आहे ना तो तो उचलून आणला. आणि तेव्हापासून मग ते आहे तसा आहे म्हणून ते आता आहे. म्हटलं कूलर आता फेकायला झाला, म्हणजे यावर्षी वापरायचा, दुसऱ्या वर्षी रिप्लेस करायचा, असं ते सुरू आहे. म्हणून ते त्याचं स्टँड काही बनवलं नाही आणि मोठा घेऊ घेऊ म्हणून ते स्टँड बनवायचं ते राहूनच गेलं. तर आता इथे ते चप्पल्स वगैरे ज्या आहे ना त्या एक्स्ट्राच्या तर मी ठेवत नाही, खूप अशा कमी कमी करते. कपडे झाले, कुठल्याच अननेसेसरी ज्या गोष्टी आहे ना त्या घरामध्ये अशा गबाळल्यासारख्या ठेवत नाही. मुलांचे खेळणे असो, पुस्तकं असो किंवा मग कुठल्याही ज्या गोष्टी असो ज्या अजिबातच त्याची गरजच नाही आहे. किंवा आपल्याला जे कपडे एखादे छोटे पडते, नवीनच आहे त्या दादांचे, त्यांचे एक्सेलवरून आता थोडासा साईज वाढला तर ते जे कपडे जे आहे ते आता गरजू व्यक्ती जे दारामध्ये वगैरे येते ना त्यांना देऊन देतो. असं काहीसं करत राहतो. चप्पल वगैरे नाही देत कोणाला, कारण चप्पल आपण झिजतपर्यंत तरी वापरतो, म्हणजे एखादी तूटटाट होत नाही तोपर्यंत तरी पायात राहते आपल्या. पण कपडे जर नवीन नवीन असेल तर गरजू व्यक्तींना देऊन देते. आणि तसंच त्यामुळे ना खूप असं कमी पसारा माझ्या घरामध्ये दिसतो. आणि साफसफाई जेव्हा काढते ना मी तेव्हा माझंच मला समाधान वाटते, कारण एकदम असा ओव्हरलोड होत नाही आणि जास्तीचं सामान ठेवून पण काही फायदा राहत नाही. तर त्यांचं तिकडे चाललेलं आहे टब साफ करायचं, माझं इकडे पोर्च झडत आहे, त्याच्यामुळे खराट्यासाठी ते वाट पाहत आहे की खराट्याने छान असं टब घासून टाकते. आणि नाही नाही म्हणता म्हणता शेवटी पावसाने परत हजेरी लावलीच होती, म्हणून तो कूलर आहे तसा मग तिकडे लावून ठेवलेला होता आम्ही. तर बघू उघड पडली तर त्याला वाढवायचा, नाही तर मग तिथेच तो वाढत राहतो. तसंही हवेशीरच आहे, तर काही प्रॉब्लेम नाही आहे म्हणून. आणि त्याच्यावर बरेचसे मुलांच्या जे छोट्या छोट्या चप्पल्स असते त्या राहते. असं जर कूलर ठेवला असताना तर तिथे चप्पल वगैरे ठेवायला खूप अशी अडचण होते. आणि मुलं काय करते मग खालीच पसरवून ठेवते आणि मग पावसात नुसत्या भिजत राहते. मग बाहेर जायच्या वेळेस त्यांचीच त्यांना पंचायत होते की ठेवायचं कसं, घालायचं कसं. आणि ओल्या ओल्या चप्पल्स राहिल्या की ते घालायला बघत नाही. तर इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपला जो स्पेस आहे ना तो युटिलाइज होतो. इथे मला दळण साफ करायला वगैरे बसायला, भाजी तोडायला छान वाटते आणि म्हणून मग मी खाली करून घेतला. उन्हाळ्यामध्ये ऑप्शन राहत नाही. तर कसा वाटला आजचा व्लॉग? Bye bye.